छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ग्रामपंचायतीतील विश्व आदिवासी दिन अत्यंत उत्साहपूर्ण आणि आनंदमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. या विशेष दिनाच्या औचित्यानं ग्रामपंचायत परिसरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला गावातील आदिवासी बांधव, ग्रामपंचायत सरपंच मोहम्मद आरिफ, ग्रामपंचायतीचे मान्यवर सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी वीर बिरसा मुंडा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्याने झाली आहे. उपस्थितांनी याप्रसंगी आदिवासी समाजाची संस्कृती, परंपरा आणि हक्क जपण्याचा संकल्प केला आहे. तसेच सामाजिक एकता, बंधुता आणि सांस्कृतिक जागरूकतेचा संदेश दिला आहे. या सोहळ्याची शान म्हणजे पारंपरिक वेशभूषेमध्ये सादर करण्यात आलेली सांस्कृतिक नृत्य आणि गीतांचे कार्यक्रम, ज्यांनी उपस्थित प्रेक्षकांचे मन मोहून टाकले. गावातील प्रतिष्ठित नागरिकांमध्ये शिवाप्पा चोपडे, गणेश खैरे, प्राध्यापक जीवन कोलते, मनोज बुढाळ, मोहन सुरळकर, ईश्वर कोळपे, एकनाथ सपाटे, निलेश चोपडे, ग्रामरोजगार सेवक संजय नकटे, ग्रामपंचायत कर्मचारी अनिल राजपूत, अमोल रावळकर आणि तडवी समाजाचे माजी सरपंच मेहताब तडवी आणि संपूर्ण तडवी समाज, महिला भगिनी यांची विशेष उपस्थिती लाभली. याचबरोबर गावातील जिल्हा परिषद शाळेतही विश्व आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेतील विद्यार्थ्यांनी चित्रकला, भाषण आणि नृत्य स्पर्धांमध्ये उत्साहानं भाग घेतला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आदिवासी इतिहास, वारसा आणि त्यांच्या योगदानाबद्दल सविस्तर अशी माहिती दिली. या कार्यक्रमातून सावळदबारा ग्रामपंचायतीने आदिवासी समाजाबद्दल जागरूकता, अभिमान आणि ऐक्याचा संदेश दिलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव.